नमस्कार, संगीता फॅशन डिझायनिंगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा असतो, मी हा कटिंग करून घेतलेला आहे, तो कसा जोडायचा असतो ते आज तुम्हाला सविस्तर शिकवते. तर पहा, मी पाठीचा भाग घेतलेला आहे, जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे व अस्तरला मी गळा हा पान आकार असा पद्धतीने दिलेला आहे. आता मी खालच्या साईडने टीप मारून घेतलेली आहे. आता जो गळ्याचा आकार आहे त्या बाजूने आपण अगदी हळूवारपणे टीप मारून घ्यायची आहे. थोडंसं स्पीड जास्त झालं तर आपली शिलाई इकडे तिकडे होते, त्यासाठी आपण अगदी व्यवस्थित हळूवारपणे टीप मारून घ्यायची आहे. आता जो मधला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पलटी करता येईल. आता कोपरा थोडा मारून घ्यायचा आहे व अशा पद्धतीने आपण जो पाठीमागची साईड आहे ती पलटी करून घ्यायची आहे. आता अगदी व्यवस्थित ते पूर्ण अंथरून आपण त्याला फिनिशिंग देण्यासाठी थोडासा हाताने प्रेस करून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता साईडने आपण टीप मारत मारत पूर्ण करायची आहे, ती बाजू टीप मारून घ्यायची आहे. टीप मारत असताना लक्षात ठेवायचं की जो आपण टीप मारत आहोत दाब जो आहे तो एकच म्हणजे एक पाय इतकं अंतर ठेवून टीप मारायची आहे. तुम्हाला जर जास्त मोठी हवी असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता, पण एक पाय अंतर ठेवून अगदी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. आता खालची जी साईड आहे तिथेही आपण अशाच पद्धतीने टीप मारून घेत आहोत. आता मी सर्व बाजूने टीप मारून घेत आहे इथे. आता जे एक्स्ट्राचं कापड थोडं बहुत जास्त होतं ते आपण कट करून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. अस्तर हे नेहमी करेक्ट असतं, त्यामुळं अस्तरच्या मापाने आपण कट करायचं आहे, कारण जो मेन फॅब्रिक आहे तो थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेला असतो. आता आपण इथे टक्स देण्यासाठी अशा पद्धतीने खुणा करून घेणार आहोत. मी इथे खुणा करून घेत आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड टाकून मी 4-4.5 इंच उंची घेऊन मी टक्स घेत आहे. इकडच्याही साईडला मी तशाच पद्धतीने अर्धा इंच अंतर सोडून उंची जी आहे ती 4.5 इंच इतकी घेऊन मी टीप मारून घेत आहे.
पहा, अशा पद्धतीने पाठीचा भाग पूर्ण झालेला आहे. आता मी बाही जी आहे ती आधी घेते. एक एक पॅटर्न आपण पूर्ण करत घेऊया. आता हा बाहीचा भाग आहे. आता सरळ बाजूने कापड ठेवायचं आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे व अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता दाब टीप मारून घ्यायची आहे. आता साईडने सर्व बाजूने टीप मारून घ्यायची आहे. आता सरळ टीप ही जी बाही आहे तीही त्याच पद्धतीने पलटी करून घेत आहे मी. प्रत्येकांची पद्धत वेगळी असते शिवण्याची, पण माझी जशी आहे तशी मी तुम्हाला शेअर करत आहे. आता एक्स्ट्राचे कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे इथे. आता आपण समोरचा पॅटर्न जो आहे तो पूर्ण करून घेऊया. आधी आपण जो योगपट्टीचा भाग आहे तो पूर्ण करूया. त्याच्यासाठी कापड थोडंसं कमी होतं, जोड लावावा लागेल. जिथे कमी होतं तिथे मी जोड लावून घेत आहे. आता दाब टीप घ्यायची आहे. आता अगदी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. सर्व बाजूने टिपा मारून एक्स्ट्राचे कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे इथे.
आता हा आपला एक भाग तयार झाला आहे. दुसरा भाग तयार करण्यासाठी मी अशाच पद्धतीने टीप मारून घेते व जो जोड आलेला आहे त्याच्यावरती दाब टीप घेते व अस्तर लावून घेते. आता एक साईडने या बाजूने आपण जोडलेला आहोत, दुसरी साईड अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे, म्हणजे एकच साईडला दोन्ही होणार नाही. आता हे दोन पार्ट तयार झाले आहेत. आता कटोरीचा जो पार्ट आहे तो मी इथे जोडून घेत आहे. मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता सर्व बाजूनी टिप मारून घेतलेली आहे. आता टक्स घेते मी. 2-3 वेळा मागे पुढे करून मग टक्स घ्यावा, म्हणजे टक्स उसवणार नाही. आता पहा कटोरा आपला तयार झाला आहे. आता दुसऱ्या साईडचा कटोरा जो आहे तो मी इथे तयार करत आहे. आता हाही कटोरा अशाच पद्धतीने सर्व बाजूनी टिपा मारून टक्स मारून घ्यायचा आहे. आता आपण हे दोन्ही पार्ट जे आहेत ते आपण इथे मी इथे कटोरा जो आहे तो जोडून घेत आहे. आता दुसरा पार्ट आहे तोही अशाच पद्धतीने जोडून घेत आहे.
अगदी व्यवस्थित दोन्ही भाग जोडले आहेत. आता योगपट्टी जोडण्यासाठी मी क्रॉसपट्टी जोडण्यासाठी मी इथे डबल डबल पट्ट्या काढलेल्या आहेत. एक आपण डायरेक्ट क्रॉसपट्टी जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती अटॅच करून घ्यायचं, म्हणजे दिसताना हे अगदी व्यवस्थित व फिनिशिंगचं ब्लाऊज दिसतं. त्यासाठी अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता दुसरा पार्ट अस्तरचा आहे तो अशा पद्धतीने जोडून दाब टीप घ्यायची आहे.
इस वक्त कैसे पता चला? बस 2 मीटर बचे हैं, और ये खूब कांटे मिलेंगे।
आता दुसरी ही साईड त्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आधी समोरासमोर लावून बघायचं की आपला एकच पार्ट तयार होणार नाही का, याची काळजी घेऊन आपण एकमेकासमोर ठेवून एकदा चेक करून घ्यायचं की आपली ही बाजू एका साईडचीच तर होणार नाही, याची काळजी घेऊन आपण दुसरी साईड तयार करायची. नाहीतर दोन्ही साईड एकाच साईडच्या होतात, तो नंतर आपल्याला पुन्हा सर्व उसवून परत करावं लागतं. त्यासाठी आधी एकदा चेक करून मगच आपण क्रॉसपट्टी जी असते ती एक एक निघलेली जोडून घ्यायची असते. आता मी इथे क्रॉसपट्टी जोडून घेते. पहा, अगदी करेक्ट आलेलं आहे माप. आता सर्व कापड अशा पद्धतीने गुंडाळून आपण वरून एक टीप मारून दोन्ही पट्टी अटॅच करणार आहोत.
गाड़ी जब गाड़ी लेकर इतने अच्छे नहीं लग रही थी, लेकिन सुबह देख के कसम लग रही थी। कलर भी बहुत अच्छा है जी, सिर्फ 8 लाख रुपए की है।
उधार में गाड़ी खरीदी है, कोई गर्व की बात नहीं है।
तो इसमें क्या हुआ जी, उधार लेकर पत्नी को सूखी तरह से आया हूँ।
दोपहर में खाने के लिए क्या?
फिश फ्राई और फिश करी बनाई है मैंने।
भाजी चावल नहीं खाएंगे क्या? बातें कर रहे हैं। उधार लेने से तुम लोग खुश रहोगे, लेकिन हमें रोना पड़ता है। भाई साहब,
आता दुसरी साईड मी अशाच पद्धतीने जोडून घेते.
गर्मी में हेल्मेट पहन के जाके आने से आदमी की जान निकल जाती है सर। गाड़ी लेकर बढ़िया किया। और सर, ब्रेक कब दे रहे हैं? नहीं सर, गाड़ी
एक्स्ट्राचं कापड गुंडाळून आत टाकायचं आहे व पुन्हा टीप मारायची आहे, जेणेकरून अगदी व्यवस्थित आपली टीप बसेल. मध्ये जर ते कापड अडकलं तर पुन्हा आपल्याला खोलावं लागतं. त्यासाठी कापडाची गुंडाळी अगदी व्यवस्थित करून मगच आपण टीप घ्यायची आहे.
आता इथे काच बटन पट्टी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे अशा पद्धतीने सरळ कापड घेतलेलं आहे. आता मी खालच्या साईडला पट्टी ठेवून मी सरळ टीप मारून घेत आहे व खालच्या साईडला थोडंसं एक्स्ट्राचं कापड ठेवलं आहे, ते आपल्याला आतल्याच बाजूने पलटी टाकायचं आहे. आता एक दाब टीप घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड पुन्हा आत टाकून आपण पुन्हा एकदा अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप जर तुम्हाला डायरेक्ट जर आय करायची असतील तर एका साईडने घ्यायचे आहेत, म्हणजे काज करायचे असतील तर. जर तुम्हाला हातावर करायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट पट्टीवरती टीप घेऊ शकता. आता काज पट्टी करण्यासाठी किंवा हुक पट्टी करण्यासाठी मी एका साईडने टीप मारून घेतलेली आहे व अशा पद्धतीने वरून जे पट्टी आहे ती ठेवलेली आहे. आता दाब टीप मारून घेत आहे मी. आता दाब टीप एक मारून घेतलेली आहे. आता सर्व कापड आतल्या साईडला ठेवून पुन्हा एक टीप मारून घ्यायची. आता एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. आता आधी चेक करायचं की आपले दोन्ही साईड अगदी व्यवस्थित आहेत का. तुम्हाला गळा खोलायचा असेल तर इथेच तुम्ही थोडासा गळ्याला आकार देऊ शकता. आता मी गोट कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. एका साईडने मी तिरक्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, एका साईडने टीप मारून घेत आहे. आता वरून अशा पद्धतीने कापड ठेवून टीप मारायची आहे. जिथे खूण केलेली आहे तिथून टीप घ्यायची, म्हणजे तेवढा तुमचा गळा खोल होऊ शकतो. आता एक्स्ट्राचं थोडंसं कापड कट करायचं आहे व अशा पद्धतीने गोट घ्यायचा आहे. जे एक्स्ट्राचं कापड असतं ते आतल्या साईडला जायला हवं. जर आतल्या साईडला गोटच्या नाही गेलं तर तुमचा गोट पलटी होतो. आता मी इथे तयारच डायरेक्टच काच जे असतात ते करून घेत आहे. टीप मारायची आहे, 2-3 वेळा मागे पुढे करायचं आहे, त्यामुळे आपलं जे काच.
आता अशा पद्धतीने सर्व पूर्ण करून घ्यायचे आहेत. 5 इथे आई बसत आहेत, जेवढे तुम्हाला हवे असतील तेवढे बसवू शकता. म्हणजेच जर अजिबातच जर पट्टीमध्ये ओपन नको असेल तर इथे 6ही ॲडजस्ट होऊ शकतात, म्हणजे जवळजवळ हुक येतील अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता एक्स्ट्राचं कापड मी ते कट करून घेत आहे. आता दोन्ही जे आहेत ते मी अगदी एकदा चेक करून पुन्हा खून करून घेत आहे इथे. त्या पद्धतीने आपल्याला इथे गोट लावून घ्यायचा आहे. आता दुसरा गोट मी तयार केलेला आहे, तो मी इथे अशा पद्धतीने अटॅच करत आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून आपण अशा पद्धतीने गोट मारायचा आहे. कापड एका साईडने आपण आत टाकायचं आहे. आता पाठीचे जो भाग आहे तो सर्व बाजूने आधी आपण चेक करून घ्यायचं एकदा. आता पाठीमागच्या भागावरती मी समोरचा भाग अशा पद्धतीने ठेवत आहे व सरळ टीप मारून घेत आहे. आता मी सरळ जोडून घेतलेला आहे, दोन्ही साईड जोडून झालेले आहेत. मी एक साईडला आता जोडलेला आहे. आता मध्ये घेऊन अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचं आहे. मध्यच्या जो पाठीचा भाग आहे त्याच्या थोडंसं किंचित पाव इंच पाठीमागे अशा पद्धतीने मध्ये येतो. मध्ये सेंटर जो आहे तो काढून घ्यायचा असतो व मग बाही जोडायची असते. आता इथे बाही जोडलेली आहे. आता सरळ बाजूने एकदा चेक करून आपण अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता इथे फिटिंगचं माप टाकायचं आहे.
कमर घेर 7 आहे, म्हणजेच चौथा भाग 7 आलेला आहे. छाती जी आहे ती 8 म्हणजेच 32 इंच छाती आहे.
गिराए का
पाव इंच एक्स्ट्रा म्हणजेच आपण शिलाईमध्ये जे ॲड केलेलं आहे लुझिंग ते ॲड घेऊन मी इथे टीप मारून घेत आहे.
वो अपनी पत्नी को कितने से विदा लेगा। मुझे इस तरह की समस्याएं मत दीजिए, लेकिन घर का सामान तो लाकर दीजिए ना। मैं आपसे क्या मांगती हूँ, नया लाकर देंगे तो ज्यादा खर्चा थोड़ी ना होगा। मुझे नया ला दीजिए और इसे फेंक दीजिए।
आता टिपा एक्स्ट्राच्या 2-3 मारून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अगदी व्यवस्थित आलेला आहे. आता इकडची बाही ज्या वेळेला आपण जोडतो त्यावेळेला चेक करून घ्यायचं सर्व बाजू बरोबर आहेत का. एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता पलटी करून फिटिंगची मापे कशी टाकायची असतात ते तुम्हाला सांगते. टाचणी लावून घ्यायची म्हणजे अगदी कापड व्यवस्थित बसतं, इकडे तिकडे फिटिंगला कापड सरकत नाही. तर कमरेचा जो चौथा भाग आहे तो कमरेचा चौथा भाग इथे घ्यायचा आहे. छाती जी आहे ती छातीचा जो चौथा भाग आहे त्यामध्ये लुझिंग आपण ॲड केलं होतं ते लुझिंग घ्यायचं आहे व बाहीचा निम्मा भाग अशा पद्धतीने घेऊन टीप मारायची आहे. साईडने आधी टीप मारायची आहे. अशा पद्धतीने सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान ब्लाऊज तयार झालेला आहे. अगदी समोरच तुमच्या शिवलेला आहे, कुठेही अगदी कमी जास्त नाही, अगदी व्यवस्थित व परफेक्ट ब्लाऊज तयार झालेला आहे. फिनिशिंग ही पाहू शकता अगदी छान आलेली आहे. सर्व बाजूने चेक करून घ्यायचं आहे की कुठे कमी जास्त झालेला आहे का. तर पहा इथे अगदी व्यवस्थित ब्लाऊज तयार झालेला आहे. समोरचा भाग पहा, पाठीमागचाही भाग अगदी व्यवस्थित आलेला आहे. आता इथे not attach केलं म्हणजे ब्लाऊज आपला तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.